विद्यार्थी मित्रांनो, 10वी हो, हे नाव ऐकलं की थोडंसं प्रेशर, थोडं टेन्शन येतच, नाही का? पण थांबा, आज आपण ना मार्कांच्या जरा पलीकडे जाऊया. एका अशा जबरदस्त लाईफ चेंजिंग स्किलबद्दल बोलूया, जे आयुष्यभर सक्सेस मिळवण्यासाठी कामी येणार आहे.
खरंच जरा विचार करूया यावर. 10वीत चांगले मार्क्स मिळवणं महत्वाचं आहे, यात काहीच शंका नाही. पण खरं यश म्हणजे फक्त मार्कशीटवरचे आकडे आहेत का, की एक खरा विनर होण्यासाठी अजून काहीतरी लागतं?
अगदी बरोबर. आज आपण एका अशा सुपर पॉवरबद्दल बोलणार आहोत, जे फक्त परीक्षेतच नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक गेममध्ये जिंकायला मदत करेल. आणि ती सुपर पॉवर आहे इफेक्टिव्ह communication skills.
तर मग तयार आहात पहिल्या सिक्रेटसाठी? हे सगळं आहे पॉवर ऑफ वर्ड्सबद्दल. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काय बोलतो यापेक्षा ते कसं बोलतो, कोणते शब्द निवडतो याने खूप मोठा फरक पडतो. आता हे बघा, डावीकडे काय आहे? मला हे जमत नाही. एकदम डेड एंड. पण उजवीकडे बघा, सर, मला यात थोडी अडचण येते, प्लीज समजावून सांगाल का? पाहिलात फरक? पहिलं वाक्य तुम्हाला तिथंच थांबवतं, पण दुसरं वाक्य तुम्हाला थेट सोल्युशनकडे घेऊन जातं. आणि हो, हे दाखवतं की शिकण्याची इच्छा आहे.
चला, आता वळूया सिक्रेट नंबर 2कडे, सायलेंट सिग्नल्स. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण एक्सपर्ट्स म्हणतात की आपलं 50%पेक्षा जास्त कम्युनिकेशन हे नॉनव्हर्बल असतं. म्हणजे काय, तर आपली बॉडी लँग्वेज आपल्या शब्दांपेक्षा जास्त बोलते. मग चांगली बॉडी लँग्वेज म्हणजे काय करायचं? सोपं आहे. शिक्षकांशी बोलताना आय कॉन्टॅक्ट ठेवा, ताठ बसा आणि चेहऱ्यावर एक छोटंसं स्माईल असेल तर लगेच कळतं की तुम्ही कॉन्फिडंट आहात आणि शिकायला तयार आहात. हा एक खरा गेम चेंजर आहे. आणि आता बघूया हे करू नका, म्हणजे ज्या गोष्टी टाळायलाच हव्यात. खाली बघून बोलणं, चेहऱ्यावर घाबरलेले भाव असणं आणि सगळ्यात वाईट म्हणजे बोलताना मोबाईल वापरणं. या गोष्टींमुळे समोरच्याला लगेच सिग्नल जातो की तुम्हाला इंटरेस्ट नाहीये किंवा तुमचा कॉन्फिडन्स कमी आहे. त्यामुळे जरा सांभाळून.
आणि आता फायनली सिक्रेट नंबर 3, जे तुम्हाला प्रो लेवल कम्युनिकेटर बनवतं. रीड the room. म्हणजे सिच्युएशननुसार आपलं बोलणं बदलणं. हे एक जबरदस्त स्किल आहे.
विचार करा ना, आपण वर्गात जसं बोलतो तसंच मित्रांबरोबर बोलतो का? अजिबात नाही. हीच तर खरी गंमत आहे. क्लासमध्ये आदराने, मित्रांबरोबर एकदम मोकळेपणाने आणि स्टेजवर गेलात की पूर्ण आत्मविश्वासाने. एक चांगला कम्युनिकेटर आपली स्टाईल कशी बदलायची हे बरोबर ओळखतो.
ओके, तर आपण तीनही सिक्रेट्स अनलॉक केले आहेत. आता या सगळ्यांना एकत्र करून एक साधा पण खूप पॉवरफुल सक्सेस फॉर्म्युला बनवूया. तयार?
तर यशासाठी हे तीन मॅजिकल घटक आहेत. नंबर 1, स्पष्ट भाषा. नंबर 2, आत्मविश्वासाने भरलेली बॉडी लँग्वेज आणि नंबर 3, योग्य वेळ आणि योग्य जागा. हे तीन पिलर्स आपला यशाचा पाया आहेत.
आणि जेव्हा आपण या तिन्ही गोष्टी एकत्र करतो, तेव्हा आपल्याला मिळतो मास्टर फॉर्म्युला. स्पष्ट भाषा प्लस चांगली देहबोली प्लस योग्य वेळ इक्वल्स यशस्वी संवाद. याचा स्क्रीनशॉट घ्या, हे लक्षात ठेवा. हे साधं इक्वेशन आयुष्य बदलू शकतं.
ठीक आहे, थिअरी ते झाली. आता वेळ आहे ॲक्शनची, कारण प्रॅक्टिसशिवाय नॉलेजला काहीच अर्थ नाही. आता आपला आवाज शोधण्याची वेळ आली आहे, कारण आपला आवाज हीच आपली ओळख आहे.
तर हे आहे आपलं मिशन, आजपासूनच सुरू. तीन सोपे नियम. एक, बोलायला अजिबात घाबरायचं नाही. दोन, जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोलायचं. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा. तुम्ही हे नक्की करू शकता. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आपला आवाज हीच आपली ओळख आहे. आत्मविश्वासाने त्याचा वापर करा. परीक्षेसाठी आणि पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Go shine!